मुसळधार पाऊस कंबरभर पाण्यात तीन तास उभे राहून पंचवीस गावातील घरात पोहोचविला उजेड. तालुक्यात गेल्या सप्ताहापासून मुसळधार पाऊस पडत आहे. सर्वत्र नदी नाल्यांना पूर आला आहे. तालुक्यातील बरेचसे मार्ग बंद आहेत. अशात अनेक गावाचे वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. अशातच आदिवासी नक्सल प्रभावित अतिदुर्गम भाग असलेला किशोरी परिसरातील राजोली भरनोली कडील पंचवीस गावात वीज पुरवठा खंडित झाला. अशातच आपल्या जीवाची पर्वा न करता वीज विभागाचा कर्मचाऱ्यांनी उपविभागीय अभियंता अमित शहारे, शाखा अभियंता प्रदीप राऊत यांचे मार्गदर्शनाखाली मुसळधार पावसात पुलावरचा तीन ते चार फूट पाण्यातून दोरखड्यांच्या साहाय्याने मार्गक्रमण करीत तीन तास कंबरभर पाण्यात उभे राहून पंचवीस गावातील घरात उजेड आणून दिला. वीज कर्मचाऱ्यांचा या धाडसाचे नक्कीच कौतुक करावे तेवढे कमी आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अर्जुनी मोरगाव तालुक्यात मागील सप्ताहापासून मुसळधार पाऊस पडत आहे. सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. दोन अल्पवयीन मुलांचे पाण्यात बुडून मृत्यूसोबत मोठ्या प्रमाणात शेतीचे व घरांचे नुकसान झाले आहे. जंगलातील झाडे सुद्धा पडली आहे. काही भागात विद्युतची समस्या सुद्धा निर्माण झाली आहे. अनेकदा वीज बंद होण्यामुळे वीज विभागावर जनता ताशेरी ओढत असते. परंतु सध्या अतिवृष्टी पूरग्रस्त परिस्थितीत वीज विभागाचा कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता अनेक गावाचा वीज पुरवठा सुरू केला. याबाबत अधिक माहिती घेतली असता आदिवासी बहुल नक्सल प्रभावित किशोरी परिसरातील राजोली भरनोली या अतिदुर्गम परिसरातील वीस ते पंचवीस गावातील वीज पुरवठा सतत चार दिवस खंडित झाला होता. अतिवृष्टीमुळे व पूरपरिस्थितीमुळे वीज पुरवठा दुरुस्त करण्यात प्रचंड अडचणीत येत होत्या. अशातच विपरीत परिस्थितीत मुसळधार पाऊस व पुरांचा सामना करीत वीज विभागाच्या कर्मचाऱ्यांनी उपविभागीय अभियंता अमित सहारे, किशोरी शाखा अभियंता प्रदीप राऊत यांचे सखोल मार्गदर्शनात व उपस्थितीत दिलीप शहारे, अजय वटी, विनोद मडावी, आशिष डोंगरवार, गुणवंत नेवारे, जुफलीकार सय्यद, देवा गोबाडे या चमूंनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून वीज पुरवठा सुरळीत केला. सोबतच धाबेपावणी या अतिदुर्गम परिसरातील झाशीनगर परिसरात विद्युत तारांवर झाड पडल्याने जंगल परिसरातील पाच खांब पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता. त्या ठिकाणी भर पावसात वीज खांब उभे करून वीज पुरवठा सुरू करण्यात आला. वीज कर्मचाऱ्यांचा कार्यतत्परतेमुळे अनेक गावातील लोकांनी त्यांचे आभार मानले.